गुड मॉर्निंग गाईज. हे बघा, Sonal देवाची बत्ती करते आणि मी तो उठलेलो आहे. एक आता एक तास झाला उठून आणि हिने आंघोळ विंघोळ आवरून घेतलेले. मी आजी आता आंघोळीला जायचं, मम्मी गेली त्यामुळे मी जातो. आणि कालचा व्हिडिओ आता ते त्यातून हा आणि अजून एक बनलं होतं, बट आम्ही एक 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 जे कटोरा होता तो पूर्ण संपवला.
तुला हवंय?
हा दुसरा वाला आहे मम्मीने बनवलेला, दुसरं हे बनवलं आहे. त्यामुळे हा दोन दोन बनवले होते, दोन्ही संपलेले आहेत पूर्णपणे.
भाजी घासते तेव्हा डोळे बंद होते.
दोन्ही, एक अर्धा संपला, एक पूर्ण संपला ना.
नुसता फोनवरती असून नुसता. आता कुठे गेलास? वाक बघा बघा बघा, तुम्हाला दाखवतेच की वागतो का बघा. जरा जरा पण वाकणार नाही बघा, तसाच कसर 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 पाठी जातो असा.
गुड मॉर्निंग गाईज. हे बघा, Sonal देवाची बत्ती करते आणि मी तो उठलेलो आहे. एक आता एक तास झाला उठून आणि हिने आंघोळ विंघोळ आवरून घेतलेले. मी आजी आता आंघोळीला जायचं, मम्मी गेली त्यामुळे मी जातो. आणि कालचा व्हिडिओ आता एडिटिंग होते म्हणून काल रात्री नाही केली, रात्री खूप उशीर झाला, त्यामुळे आत्ता एडिटिंग केलेला घेतली. म्हणजे एडिटिंग म्हणजे लो हे होतं आहे, सगळं एक्सपोर्ट होतं, तर तेच करतो आहे. ते झालं की आता मी जाईन माझा आवरायला आणि अपलोड करेन व्हिडिओ. तर चला, आता थोडं चाय वगैरे घेतली आहे मी सकाळचे. आज 2 दिवस मी वॉकिंगला नाही जात आहे, बट आता बघू आता कंटिन्यू कधी होतं ते. तर चला, माझं आवरून घेतो. हे मॅडमचं झालं आहे आवरून आणि मला मंदिरात पण जायचं आहे ऑफिसच्या इथून, ऑफिसच्या जवळच आहे मंदिर, तिथे पण मी जाणार आहे. तर चला तिथे जाऊया.
आज समजेलच त्यांना पण किती काम करतो आल्यावरती.
काय हो हो हो, काय कळणार ते समजणार आहे.
मग काढणार व्हिडिओ, त्यांना पण समजून त्यांना आल्यावर काम करतो.
हां काढ ना मग, मी कुठे नाही म्हणतोय. हां बघूया ना, ब्लॉग बनवतो बघूया.
बघतो काय करतो.
बनव ना, बनव, मला पण आवडेल ना. संध्याकाळी ऑफिसहून आलेलो आहे आणि येऊन मला 1-2 तास झालेले आहेत आणि बसून बसून होतो, कंटाळा आला होता, झोप पण येते. मी आता काय जेवलो ना, झोपून झोपून होतो, बसून नाही, सॉरी माझी मिस्टेक.
बसून झोपून बसून.
तर आता मी ब्लॉग चालू केला संध्याकाळचा. हे बघा, मम्मी पण इथे बसली आहे आणि इथे Sonal आहे. तर गाईज आता मी काय खाल्लं नाही, मी 16 आवर्स करतोय. तर बघूया आता किती आहे.
हा, मी दाखवते हे केलं कालचं.
काय दाखवते?
बघ, खरवस.
काय झालं?
खरवस. अरे मम्मीने खरवस केलाय, तर दाखवते मम्मी. तर चला बघूया आपण खरवस. ये का.
हां.
तर गाईज खरवस बघूया, खरवस हे बघा, गुळ घालून खरवस केलाय,
गुळ घालून खरवस केलाय. चिकाचा खरवस आहे हा.
चिकाचा खरवस. म्हणजे आज जे गाई पहिलं दूध देते ना त्याचा खरवस आहे हा.
हे अर्धा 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 किलो आणला होता आम्ही, अर्धा लिटर.
अर्धा लिटर.
तर ते त्यातून हा आणि अजून एक बनलं होतं, बट आम्ही एक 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 जे कटोरा होता तो पूर्ण संपवला.
तुला हवाय?
हा दुसरा वाला आहे मम्मीने बनवलेला, दुसरं हे बनवलं आहे, त्यामुळे हा दोन दोन बनवले होते, दोन्ही संपलेले आहेत पूर्णपणे.
एक तर भाजी असं तेव्हा डोळे बंद होते.
दोन्ही, एक अर्धा संपला, एक पूर्ण संपला ना.
एक
दोन्ही खा,
हो, हा संपला, एक संपला.
पूर्ण संपलाय, हा बाकी एवढा.
हा एकच बाकी आहे.
एवढा बाकी आहे ना.
अजून नाही.
अजून नाही आहे एवढंच आहे.
ए आवडला अजून नाही ना. हा गाईज एवढाच आहे, अजून नाही आहे, एवढाच बाकी राहिला, अजून काहीच नाही राहिला.
कुठे गेलास? ह्याला मगाचपासून बोलते, आवर आवर लवकर. तुम्हीच बघा टायमिंग किती झाला,
10:30 झाले.
10:30 झाले. तुला माहिती ना झोप येते म्हणून तुला लवकर उठता येत नाही.
हो हो,
नुसता फोनवरती असून नुसता. आता कुठे गेलास? वाक बघा बघा बघा, तुला दाखवतेच की वागतो का बघा जरा. जरा पण वाकणार नाही बघा, तसाच कसर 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 पाठी जातो असा. बघा जरा वाकलं तर काय कमी होणार आहे त्याचं पोट. आता बोलते म्हणून बसला खाली, आता मग बघा उठलाच नसता. आता मी भडकली आहे म्हणून गपचूप पण वरती कचरा काढतोय. मगाचपासून त्याला बोलते टिफिनचा डब्बा काढ, नाही ऑफिसचा डब्बा काढलास, किती लेट काढलास, कधीपासून तुला बोलत तुला जायला आधी पुसायला. हां काय रे, इकडे बघ, वाकून जाऊन पुसणार आहेस? वाकून जाऊन पुसशील का? हां दात काढतो बघा, बघा कसं दात काढतोय.
वाकून
वाक जरा, अजून वाक खाली. एवढे आळशी असतात ना नवरे, बाप रे बाप. सांगू तुमचे पण तुम्ही नवरे सांगा की असे काम करतात की नाही. काहीच आता मी भडकली आहे ना म्हणून तो गपचूप पण आता काम करतोय. झाडू पण मारले, ती पण वरच्यावर मारले. त्याचा कचरा बघा तुम्ही दिसतात, म्हणून दाखवते तुम्हाला, कचराच दाखवते. हा बघा पाण्यात मग दाखवते बघा कचरा बघा इथे. हा बघा कचरा तर तुम्ही बघा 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 कचरा म्हणजे झा हा बोलते, अरे मी तेच तर बोलते की झाडू पण वरच्या वरून मारली आहे की पटापट करायचं आणि झोपून जायचं बस.
एक कण कचरा दिसला तरी पण तुला मारला अशी आता. हे बघ टकले तुझे केस बघ.
झोपणार पण काय 12 वाजता झोपणार, 1 वाजता झोपणार, तोपर्यंत फोनवर टाइमपास. आता कुठे गेलाय? दातच काढत बसतो फक्त. हां आणि तो बघा लग्नाचा फोटो, असा असं वाटवतं, एवढी खुशी. आणि आता बघा आता मग पायानेच पुसतोय.
मला आली झोप. मला तुझी लादी.
आता बोलतोय की मला इथे झोप. आता वाजले किती? 11, 11 वाजतील झोपेपर्यंत. पण बोल बोल, 12, 12-1 वाजतो की नाही बघतो फक्त बघ.
ठेव, चल, लय झालं.
लय झालं ना?
मारलं ना तुला गुच्ची.
आज जेवला नाही म्हणून जरा काम करायला लावते, तरी पण तू करतो का बघा.
ताकद अशक्तपणा आलाय मला.
आयफोन कोणाला पाहिजे, मला की त्याला? त्यांनी केलं पाहिजे ना. मीच त्याला सांगते का खाऊ नको, तरी पण तो काय करतो. जाऊ दे, आयफोन द्यायचंच नाही म्हणजे आपल्याला. आपले पैसे वाचले.
आपले आपले म्हणजे आपले पैसे वाचले.
माझे पैसे, माझे पैसे वाचले बस. आणि पंखा जरा फास्ट कर.
चल झोप. फास्टच केलाय. आता झोप, चल.
<laughs>
तर गाईज, वरती आलेलो आहे मी आता आणि झोपायची तयारी केलेली आहे. तुम्ही बघितलं असेलच सोनल मला कशी इरिटेट करत होती, कारण की मी मगाशी उठलो नव्हतो काम करायला म्हणून. आता बघा, तिथे लिपापोती चालली सगळी तिची, लिप बाम वगैरे सगळं लावते. तर चला, आजचा ब्लॉग इथपर्यंत. तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब व्हिडिओ बघताय पण चॅनलला सबस्क्राईब नाही करताय, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे मला पण अजून व्हिडिओज बनवायला मजा येते. तर पुढे अजून तुम्हाला असंच एंटरटेनमेंट मी करत राहील. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया. मला एडिटिंग पण करायची आहे आता. आता एडिटिंगला करायला बसणार हा व्हिडिओ एंड झाल्यावर. तर चला, एडिटिंग करून घेतो. मग उद्या सकाळी मला आत्ताच अपलोड करून ठेवणार, उद्या सकाळी मग मला टेन्शन नसणार. तर मला उद्या ऑफिसला जायची घाई आणि सगळं असतं, त्यामुळे तर आत्ताच मी अपलोड करून रेडी करून ठेवणार. थंबनेल वगैरे सगळं बनवून मी रेडी करून आत्ताच अपलोड करतो. उद्या सकाळी मला काय टेन्शन राहत नाही. तर चला, भेटूया उद्या. बाय.